मित्रांनो, हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण हिवाळ्यात आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, हिवाळ्यात कोणकोणते प्रोडक्ट्स वापरायचे, कोणते वापरायचे नाही याबद्दल चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओत मी तुमच्याबरोबर 7 टिप्स शेअर करणार आहे ज्या तुम्हाला या हिवाळ्यात तुमची स्किन सौम्य आणि ग्लोईंग बनवण्यासाठी मदत करतील. चला तर सुरू करूया. पहिली tip, check your skin care products. तुम्ही तुमच्या स्किन केअरसाठी जे कोणते प्रोडक्ट्स वापरत असाल, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, सिरम्स, त्यांचे इंग्रेडियंट्स एकदा चेक करा. काय असतं ना, आपण ऋतूनुसार आपल्या स्किन केअर प्रोडक्ट्समधले इंग्रेडियंट्स चेक केले पाहिजेत, कारण प्रत्येक ऋतूनुसार आपल्या त्वचेला वेगवेगळ्या इंग्रेडियंट्सची गरज असते. जसं की हिवाळ्यात आपली त्वचा ड्राय होते, ओढली जाते, त्यामुळे असे इंग्रेडियंट्स जे आपल्या त्वचेला हायड्रेशन देतात अशा इंग्रेडियंट्सची गरज आपल्याला हिवाळ्यात असते. म्हणून तुमच्या स्किन केअरमध्ये हायड्रेशन देणारे प्रोडक्ट्स इन्क्लूड करा. असे प्रोडक्ट्स ज्यांच्यामध्ये हायलुरोनिक ॲसिड असेल, पेप्टाइड्स, सिरामिड्स, ग्लिसरीन हे इंग्रेडियंट्स ज्यात असतील अशा प्रकारचे काही प्रोडक्ट्स तुमच्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड करा, जेणेकरून आपण जे पैसे खर्च करतो स्किन केअरवर त्यांच्यातून आपण पूर्ण बेनिफिट घेऊ शकतो. दुसरी टिप, काही जणांची त्वचा प्रचंड ड्राय पडते. मुळात कदाचित त्यांचा ड्राय स्किन टाईप असू शकतो आणि अशांना हिवाळ्यामध्ये खूप जास्त ड्रायनेस फेस करावा लागतो. तर अशांसाठी ही टिप कमाल आहे. बघा काय करा, असे प्रोडक्ट्स विकत घ्या ज्यामध्ये युरिया असेल. युरिया हा आपल्या त्वचेतील पाणी पकडून ठेवण्यासाठी प्रचंड मदत करतो. कदाचित युरिया हा शब्द तुम्ही शेतातल्या खतांच्या याच्यामध्ये कुठेतरी ऐकला असेल, पण तोच युरिया आपल्या त्वचेसाठी प्रचंड बेनिफिशियल असतो. एकदा युरिया असणारे प्रोडक्ट्स वापरून बघा, तुमची स्किन अजिबात ड्राय पडणार नाही. Number 3, moisturise your lips. हिवाळ्यात आपले होठ प्रचंड ड्राय पडतात आणि मग त्यानंतर बरेच जण ओठांची काळजी घ्यायला सुरुवात करतात, पण ते ड्राय पडण्याआधीच यावेळेस आपण आपल्या ओठांची काळजी घेऊया. आणि यासाठीची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या लिप्सला एक्सफोलिएट करणं. आपल्या ओठांवर डेड स्किन आलेली असते आणि आपण त्यावरच लिप बाम असेल, जे काही असेल, लिपस्टिक असेल ते लावतो, मग ते अजिबात चांगलं दिसत नाही आणि जो लिप बाम आपण लावतो त्याचा फारसा इफेक्ट सुद्धा आपल्याला होत नाही. म्हणूनच लिप्सला एक्सफोलिएट करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. ती डेड स्किन पूर्णपणे काढून टाकायची. मग त्यासाठी काय करायचं, त्यासाठी तुम्ही होम रेमेडी सुद्धा ट्राय करू शकता. मी तुम्हाला सांगते काय करायचं. आपल्या घरात साखर असते, साखर घ्यायची, ती थोडी बारीक करायची, तिच्यामध्ये मध टाकायचं आणि ते आपल्या ओठांना लावायचं आणि जोपर्यंत आपले ओठ स्वच्छ होऊन जात नाही तोपर्यंत ते आपल्या ओठांना घासत राहायचं आणि त्यानंतर कोणत्याही कपड्याने आपले ओठ स्वच्छ पुसून टाकायचे. एकदा, फक्त एकदा हे ट्राय करून बघा, लगेचच तुम्हाला तुमच्या ओठांमध्ये फरक दिसेल, अगदी प्लम्पी होतील तुमचे ओठ. त्यानंतर ओठांना कुठलाही छान लिप बाम लावून मस्त झोपून जा. मी तुमच्याबरोबर एक इफेक्टिव्ह लिप बाम शेअर करते, तो म्हणजे हा Biocule Glow Lip Balm. यामध्ये हे इंग्रेडियंट्स आहेत आणि याचा सोर्स आहे ऑलिव्ह ऑइल प्लस आल्मंड्स. या इंग्रेडियंट्समुळे तुमच्या लिप्सला इन्स्टंट नरिशमेंट मिळेल. जर ओठ ड्राय झाले असतील तर ते हील होतील. स्क्वॅलेन आणि ओमेगामुळे तुमचे लिप्स लगेचच सॉफ्ट आणि प्लम्पी होतील. याचा स्मेल स्ट्रॉबेरी सारखा आहे आणि याचं texture non sticky water gel सारखं आहे आणि तुम्ही याला सकाळी आणि रात्री दोघं वेळी वापरू शकता. टिप नंबर 4, Never skip your skin care routine. हिवाळ्यात ना आपल्याला प्रचंड कंटाळा येतो, थंडी वाजते, त्यामुळे आपण आपल्या रात्रीचं स्किन केअर स्किप करून टाकतो. पण असं करू नका, कारण हिवाळा हा बेस्ट टाइम असतो आपल्या स्किनला हील करण्यासाठी, ग्लो करण्यासाठी, आपल्या बॉडीवरचा टॅन काढून टाकण्यासाठी आणि म्हणूनच आपण त्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. स्किन केअर अगदी सिम्पल आणि छान ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते करायला मजा येईल. आता स्किन केअरच्या स्टेप्स तर आपल्याला माहितीच आहे, तरी सुद्धा आपण थोडक्यात बघूया. सगळ्यात आधी एखाद्या जेंटल क्लिन्झरने तुमचा फेस वॉश करा, जसं की हे बायोक्यूलचं Aqua Boost Hydrating Gel Cleanser. याच्या नावातच हायड्रेशन आहे आणि याचे इंग्रेडियंट सुद्धा बेस्ट आहेत. यामध्ये ॲक्वापोरिन बूस्टर्स आणि हायलोरोनिक ॲसिड आहे, ज्याचा सोर्स आहे कॉर्न कर्नल्स आणि नॅचरल शुगर्स. या क्लिन्झरने आपल्या स्किनला इन्स्टंट हायड्रेशन मिळतं आणि याच्या रेग्युलर यूजने आपल्या स्किनची इलास्टिसिटी सुद्धा इम्प्रूव्ह होते. याचं टेक्स्चर वॉटर जेली सारखं आहे. लावल्यानंतर लगेचच आपल्याला फ्रेश आणि हायड्रेटेड फील होतं. फेस वॉश नंतरची स्टेप असते टोनर. जर तुम्ही टोनर यूज करत नसाल आणि तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सुरुवात रोज वॉटरने सुद्धा करू शकता. पुढची स्टेप असते सिरम. जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर तुम्ही तुमच्या हिवाळ्याच्या स्किन केअर रुटीनमध्ये हायड्रेटिंग सिरम ॲड करू शकता, जसं की बायोक्यूलचं ॲक्वा बूस्ट हायड्रेटिंग सिरम. जो फेस वॉश मी तुम्हाला सजेस्ट केला त्याचंच हे सिरम सुद्धा येतं. यामध्ये सुद्धा हायलोरोनिक ॲसिड आणि हे प्रोडक्ट्स आहेत. याचा सोर्स आहे नॅचरल शुगर्स आणि सिलिकॉन. हे सिरम आपल्या ड्रायनेसला टार्गेट करतं, आपली स्किन इलास्टिसिटी इम्प्रूव्ह करतं आणि आपल्याला लॉंग लास्टिंग हायड्रेशन देतं. याचं texture non sticky water gel सारखं आहे. याच्या रेग्युलर वापराने आपली स्किन प्लम्पी होते आणि हे सिरम सुद्धा ऑल स्किन टाईपसाठी आहे. आणि हे प्रोडक्ट्स तुम्ही तुमच्या AM आणि PM दोघं स्किन केअर रुटीनमध्ये वापरू शकता. यांच्यातले इंग्रेडियंट्स पूर्णपणे नॅचरल आहेत आणि जर तुम्ही हा ड्युओ रेग्युलरली वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट सुद्धा दिसतील. नेक्स्ट पॉइंट, मॉइश्चरायझर, जे हिवाळ्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचं, सगळ्यात जास्त गरजेचं असतं. मी सध्या डॉक्टर शेठचं गुलाब अँड ग्लायकोलिक ॲसिड मॉइश्चरायझर वापरते. हे नॉर्मल आणि ऑइली स्किनसाठी आहे. हे नॉन स्टिकी आहे आणि लाईट वेट आहे. त्यानंतर आपल्या स्किन केअरची शेवटची स्टेप म्हणजे सनस्क्रीन. हिवाळ्यात सुद्धा सनस्क्रीन वापरायची, जरी बाहेर ऊन नसेल तरी सुद्धा, कारण UV rays सगळीकडे प्रेझेंट असतात. मी सध्या डॉट अँड कीची सनस्क्रीन वापरतेय, जी ऑल स्किन टाईपसाठी आहे, जी ब्रॉड स्पेक्ट्रम SPF 50 triple plus आहे, जी 80 मिनिट वॉटर रेझिस्टन्स सुद्धा आहे. आता वळूया आपल्या पुढच्या महत्त्वाच्या पॉइंटकडे, एक्सफोलिएशन. त्वचेला एक्सफोलिएट करणं. मागच्या एका पॉइंटमध्ये आपण बघितलं की आपल्या लिप्सला एक्सफोलिएट करणं, त्याचबरोबर आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करणं सुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून आपण जे कोणते स्किन केअर प्रोडक्ट्स आपल्या चेहऱ्याला अप्लाय करतो ते व्यवस्थित आपल्या त्वचेमध्ये जातील. एक्सफोलिएशन हे आपल्या त्वचेला स्वच्छ करतं, आपले पोर्स क्लीन करतं, आपली डेड स्किन काढून टाकतं. म्हणून आठवड्यातून एकदा त्वचेला एक्सफोलिएट नक्की करा. Tip number 6, avoid hot shower.
आता हिवाळ्यात कसं काय थंड पाण्याने आंघोळ करायची ना, आणि हिवाळ्यात तर गरम पाणी अगदी छान वाटतं, कम्फर्टेबल वाटतं, पण तरीसुद्धा अति गरम पाणी हे आपल्या त्वचेसाठी चांगलं नसतं. म्हणून खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ करू नका, कोमट पाण्याने आंघोळ करा. तुम्हाला तितकंही जमत नसेल, करायचं नसेल तर निदान तुमचा हेअर वॉश आणि तुमचा फेस वॉश तरी कोमट पाण्याने करा. बघा तुम्हाला फरक दिसायला लागेल. आपली त्वचा, आपले केस हे गरम पाण्यामुळे जास्त ड्राय होतात. शेवटची टिप, पाणी प्यायला विसरू नका. पाणी प्या हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते, कारण ते खरंच खूप महत्त्वाचं असतं आणि हिवाळ्यात तर जास्त महत्त्वाचं असतं, कारण हिवाळ्यात आपण पाणी प्यायलाच विसरतो. उन्हाळ्यात तरी आपल्याला तहान लागते, मग आपण पाणी पितो, पण हिवाळ्यात आपल्याला तहानच लागत नाही, खूप कमी तहान लागते. म्हणून पाणी प्यायला विसरू नका, कारण बाहेरून आपण कितीही काहीही लावलं तरी खरा खेळ हा आतून सुद्धा असतो ना. बाहेरून हायड्रेटेड दिसण्यासाठी आतून हायड्रेटेड असणं गरजेचं असतं. सनस्क्रीन नंतर लिप बाम अप्लाय करा, जो हिवाळ्यात गरजेचा असतो, कारण हिवाळ्यात आपले लिप्स ड्राय होतात. हे झालं आपलं फेस केअर, पण आपल्या हातापायांचं काय? तुमच्या हातापायांना सुद्धा मॉइश्चराईज करायचं विसरू नका, नाहीतर आपला फेस अगदी मस्त दिसतो पण आपली मान आणि आपले हात पूर्णपणे ड्राय दिसतात. तुमच्या हातापायांनाही मॉइश्चरायझर लावा किंवा तुम्ही वर्जन कोकोनट ऑइल, बदाम ऑइल सुद्धा अप्लाय करू शकता. पण लक्षात घ्या, तुमच्या चेहऱ्याला ऑइल लावू नका, कारण ऑइल हे आपल्या पोर्सना क्लॉग करतं आणि यामुळे बऱ्याचदा आपण जर ऑइल चेहऱ्यावर लावलं तर बऱ्याच जणांना ॲक्नेचा प्रॉब्लेम होतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, मी वाट बघतेय. धन्यवाद.